आंदोलन हे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आंदोलन आमचं आज आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. याच्यामध्ये ज्या लोकांनी पक्ष स्थापन केला, रात्रंदिवस कष्ट करून वाढवला, जनमानसापर्यंत नेला, त्या पक्षाच्या संस्थापकांचा पक्ष नाही आणि दलबदलू लोक सत्तेसाठी जे होते, ज्यांनी सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश केला त्याला कुठलंही नैतिक अधिष्ठान नाही. अशा.
देशामध्ये राजकीय परिस्थिती इतकी खालच्या थराला गेलेली आहे की सर्व केंद्रीय सत्तांचा उपयोग, केंद्रीय यंत्रणांचा उपयोग केंद्रामधले जे सरकार आहे ते विरोधी पक्ष संपवण्यासाठी करत आहेत आणि त्यातलाच हा प्रकार आज झाल आज इथे घडलेला आहे आणि आम्ही त्याच्यासाठी इथं आंदोलनाला उभे आहोत. शरद पहिल्यांदा शिवसेनेची फोडाफोड केली, आता राष्ट्रवादी काँग्रेसची फोडाफोड केली आणि आपला पक्ष वाढवण्यापेक्षा, मजबूत करण्यापेक्षा दुसऱ्यांचे पक्ष फोडून सत्तेत टिकून राहण्याचा हा जो त्यांचा अजेंडा आहे तो अत्यंत चुकीचा आहे. देशाला विरोधी पक्षसुद्धा हा तेवढाच महत्त्वाचा आहे. विरोधी पक्ष टिकणं हे महत्त्वाचं आहे आणि निव निवडणूक आयोग हे जर केंद्र सरकारचं बाहुलं हातातलं बाहुलं झालं असेल तर त्याच्या विरोधात आम्ही आमच्या आम्ही आज निव निषेध व्यक्त करण्यासाठी इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमलेलो आहोत आणि आम्ही निवडणूक आयोगाचा निषेध करत आहोत.